नमस्कार मित्र, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की Sharad Pawar rashtrawadi गट आणि Ajit Pawar rashtrawadi गट यांचे जे आता मनोमिलन चालू आहे, यामध्ये खरंच मीडियाचा स्पेक्युलेशन्सचा सहभाग आहे की सर्कमस्टन्शियली बघता ही पॉसिबिलिटी ग्राउंडवर खरंच बनते आहे. या अगोदर आपण Unfiltered Stories by Pankaj Manekar या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा व आपली जी मतं आहेत ती कमेंट बॉक्समध्ये जरूर पुटअप करा. तर मित्रांनो, Sharad Pawar आंच्या वाढदिवसाच्या दिवशी Ajit Pawar आपल्या राष्ट्रवादीचे सगळे शिलेदार घेऊन, म्हणजे प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ असे बरेचसे शिलेदार घेऊन दिल्लीला पोहोचतात आणि शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. आणि तिथून एक चर्चा चालू होते की या भेटीमध्ये हे कौटुंबिक मनोमिलन होतं, कौटुंबिक भेट होती की यामध्ये काही राजकीय चर्चा सुद्धा घडून आल्यात. पण हे घडत असतानाच सुनंदा पवार, ज्या रोहित पवारांच्या आई आहेत, यांनी मीडियामध्ये येऊन एक स्टेटमेंट दिलंय की मूठ घट्ट असायला हवी, म्हणजेच राष्ट्रवादीची मूठ घट्ट असायला हवी आणि जे राष्ट्रवादीचे जे दोन गट आहेत ते एकत्रित आल्यास परिवाराला तर आनंद होईलच, पण सोबत सोबत राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत, जे Ajit Pawar आणि शरद पवारांचे चाहते आहेत, यांना सुद्धा खूप आनंद होईल. आणि त्याच वेळी अचानक ह्या घटनाक्रमाच्या दौरान म्हणजे मध्ये कुठेतरी बजरंग सोनावणे, जे राष्ट्रवादीचे बीडचे खासदार आहेत, ते अमित शहांची भेट घेतात. या सगळ्या सर्कमस्टन्सेस मधनं एक स्पेक्युलेशन स्टार्ट झालेलं आहे की Sharad Pawar rashtrawadi गट आणि Ajit Pawar rashtrawadi गट एकत्र येऊ शकतो. खरं बघता विधानसभेतला शरद पवारांचा दारुण पराभव बघता आणि अजित पवारांची मोठं यश बघता हे असं घडावं असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीतल्या पण थांबलेल्या कार्यकर्त्यांना आता वाटायला लागलं आहे. पण सोबत सोबतच याला एक अजून गोष्टीचा दुजोरा मिळतो जो खूप नॅचरल आहे, ते म्हणजे शरद पवारांचं वय. Sharad Pawar इथून किती वर्ष अजून राजकारणात ऍक्टिव्ह राहतील आणि ते खरंच पुन्हा एक वेगळा गट चालवण्याच्या ताकदीमध्ये आहेत का, मनस्थितीत आहेत का? थोडीशी पवारांची राजकीय सुज्ञता बघता आपण सगळेजण हे खूप क्लिअरली बघू शकतो किंवा बहुतेक सगळ्यांमध्ये ही चर्चा चालू आहे की शरद पवारांनी आता अजित पवारांना माफ करावं आणि पक्ष त्यांच्या हाती सोपवावा, कारण की त्या व्यतिरिक्त आज राष्ट्रवादीकडे असं मोठं वेगळं नेतृत्वही दिसून पडत नाही. रोहित पवारांची अजूनही ती पोच झालेली नाही की जिथे अजित पवारांना टक्कर देऊ शकतील आणि पुढल्या 5 वर्षानंतर Sharad Pawar खरंच राजकारणात त्यांच्या वयानुसार ऍक्टिव्हेट राहतील ह्याची पण पॉसिबिलिटी दिसत नाही. पण हे सगळं घडत असताना आपण काही फॅक्टर लक्षात घेतले पाहिजे की जे Sharad पवारांसोबत थांबलेले शिलेदार होते, जसं डॉक्टर अमोल कोल्हे किंवा जितेंद्र आव्हाड, खुद्द रोहित पवार यांनी विधानसभेच्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये जी कटू टीका अजित पवारांवर केली, खास करून जितेंद्र आव्हाडांनी आणि अमोल कोल्हेंनी, या टीकेला Ajit Pawar विसरून त्यांना माफ करतील का? आणि शरद पवारांनी जर का हा निर्णय घेतला की आपण अजित पवारांसोबत आता rashtrawadi पुन्हा मर्ज करूया, पुन्हा राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह तुतारी न ठेवून पुन्हा आपण घड्याळीकडे जाऊया, तर ही लोक मनातनं किती राष्ट्रवादीसोबत राहतील किंवा थांबतील आणि खरंच अजित पवारांकडनं यांना किती एक्सेप्टन्स मिळेल? तसं बघायला गेलं तर मित्र, सध्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण हे फक्त Ajit Pawar सांभाळण्याच्याच ताकदीत आहेत, ही सत्य परिस्थिती आहे. मी बहुतेक थोडासा बायस्ड व्हर्जन मध्ये जरी वाटत असलो तरीही ग्राउंडची सत्यता आजही हीच आहे. कार्यकर्त्यांची इच्छाही तीच आहे. जरीही Ajit Pawar आज भाजपसोबत आहेत, पण ते कोणत्याही क्षणी विरोधी पक्षाच्या किंवा विरोधी विचारधारेच्या पारड्यात जाऊ शकतात. बहुतेक या 5 वर्षाच्या टर्म्समध्ये नाही पण जातील, पण पुढेही एक अवेलेबिलिटी किंवा एक पॉसिबिलिटी आपण बघू शकतो. आणि म्हणून ह्या एकत्रीकरणातच सगळ्यांचं भलं आहे, ही सगळ्या महाराष्ट्राची खरं तर इच्छा आहे. पण बघूया Sharad Pawar यावर काय निर्णय घेतात. तोपर्यंत धन्यवाद.